हे राज्याचे मुख्यमंत्री घडलं तर राज्याचे मुख्यमंत्री मग जर तुम्हाला ओबीसीच तुम्हाला सरकार पाहिजे असेल तर येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक जिल्हा परिषद मध्ये चे सत्ता आणा आमची एवढी स्पष्ट भूमिका नाही बघा मराठा बांधवांना ओबीसीसाठी मिळालं आहे हे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बघावं राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बघितलं पाहिजे त्यांनी सांगितलं आहे की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे आणि जर असं कधी घडलं तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बघावं आणि त्याच तिसोर या महाराष्ट्रामध्ये ओबीसी आंदोलन रस्ता रस्त्यावर चालू लढाई करतायत मग जर तुम्हाला ओबीसीच तुम्हाला सरकार पाहिजे असेल तर येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये ओबीसीची सत्ता आणा आमची एवढी अगदी स्पष्ट भूमिका आहे मराठा समाजाला सोबत घेणार हो मराठा समाजातल्या काही संघटना मला फोन येऊ राहिले की बाळासाहेब आपण सोबत काम करू याच्या माध्यमातून जातीवादसुद्धा संपला पाहिजे येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या काळामध्ये आपण हा जातीवाद संपू आणि बहुजन म्हणून ही लढाई लढू सगळ्यासोबत सगळ्यांनी सगळ्या जाती धर्माला घेऊन आपण ही लढाई लढू पडली गरज पडली तर, तर, तर मी कोणाला पाठिंबा देणार नाही त्यांनी जय भगवान महासंघाला पाठिंबा द्यावा नाही गेली वीस वर्षापासून मी एक काम करतो आहे गेली अनेक जिल्हा परिषद पंचायत समितीचे उमेदवाराचे मला फोन चालू आहेत आणि हे सगळं चालू असताना गेली अनेक दिवसापासून ओबीसीचं सुद्धा काम करतो आहे मी सगळ्या जाती धर्माला घेऊन अठरा पगड जातीला घेऊन जय भगवान महासंघाच्या बॅनरखाली जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक लढणार आणि शंभर टक्के लढणार ज्या ज्या ठिकाणी जे जे ओबीसी म्हणून आम्ही या महाराष्ट्रामध्ये आंदोलन केली मोर्चे काढली त्यांनी जय भगवान महासंघाच्या बॅनरखाली येऊन त्या संघटनेला ओबीसीने मतदान केलं पाहिजे ही अगदीच माझी स्पष्ट भूमिका आहे आणि त्या त्या नेत्याला माझी विनंती आहे की आपली सुद्धा आपण भूमिका स्पष्ट करावी सगळे कुणी जे ओबीसीत काम करताय सगळे मध्ये काम करणारे सगळे जे जे ओबीसीच्या रस्त्यावर लक्ष्मण हाकेपण आहेत ना ते पण जे ओबीसीत काम आहे ज्यांनी सरकारने धोका दिलाय असं म्हणणारे माणसं त्या माणसानी आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमची भूमिका काय आहे ही स्पष्ट करावी नेमकी रणनीती कशी असतात विशेषतः मराठवाड्यावरती तुम्ही नाही आम्ही महाराष्ट्रामध्ये आता मरा हे पश्चिम महाराष्ट्रातले हे एस टीच्या आरक्षणासाठी लढले तिकडं उपोषण केलं आणि ही भूमिका ही भूमिका ही राज्याची भूमिका आहे निवळ माझी संघटना जय भगवान महासंघ आणि ओबीसी हा राज्यभर आहे ही निवडणूक पार गडचिरोल चंद्रपूरपासून ते रत्नागिरीपर्यंत होईल याच्यात काही डाऊट नाही प्रत्येक जागेवर आमचे माणसं आहेत आणि प्रत्येक जागेवर माणसं असल्यामुळं आम्ही ही निवडणूक राज्यभर लढणार म्हणजे लढणार मराठा समाजाला काही संघटना